आणि एक सगळ्यात महत्त्वाचं की ज्यावेळेस मोदीची उमेदवारी डिक्लेअर होण्याच्या आधी माझी उमेदवारी डिक्लेअर झालेली आहे. लीड म्हणजे मी जे दोन उमेदवार आहेत त्यांच्यापेक्षा निश्चित जास्त राहील आणि दंड ठोकून सांगतो की मी विजयी होणार म्हणजे होणार, ही काळ्या दगडावरली रेष आहे. पारनेर तालुक्यात असताना निलेश लंके माझ्याकडे उमेदवारी मागण्यासाठी आलते. तरुण पिढी पूर्ण बिघडल्यामुळं आज समाजामध्ये पूर्ण बिघडाबिघडी झालेली आहे. हो, ज्या शिक्षणाचा उपयोग नाही ते शिक्षण पूर्णपणे बंद करून टाका. कोण
प्रचारादरम्यान किती कार्यकर्ते असतात?
प्रचारादरम्यान मी असतो एकटाच, परंतु नंतर मला हळूहळू कार्यकर्ते मिळत जातात.
लोकसभेचं बिगुल वाजलं आहे. नगर दक्षिणेतून देखील अनेक उमेदवारांची उमेदवारी जाहीर झाली आहे. आपल्यासोबत आज छगनराव पानसरे हे एक व्यक्तिमत्व जोडलं गेलं आहे. नगर दक्षिणेतून ते उमेदवारी करणार आहे असा दावा त्यांनी केला आहे. nagar news 24शी आज ते संवाद साधणार आहे. सर, काय सांगाल, तुम्ही उमेदवारी करणार आहे असा दावा तुम्ही करतायत, काय सांगाल?
तर ज्यावेळेस हे बिगुल वाजलं त्याच दिवशी माझी उमेदवारी जाहीर झालेली आहे. एका पक्षानं माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे, सैनिक समाज पार्टी, सैनिक समाज पार्टी.
कोणत्या पक्षाने तुमची उमेदवारी?
त्यानंतर माझ्या संपर्कात अनेक पक्ष आले, मी अनेक ठिकाणी मुलाखती पण दिलेल्या आहेत आणि इतर पक्ष मला सपोर्ट देणार आहेत. कदाचित मी कोणत्या पक्षातून लढेल हे सांगता येणार नाही आहे, कोण किती ताकद लावतं याच्यावर अवलंबून आहे. आणि जरी मला सगळ्यांनी नाकारलं तर मी अपक्ष उमेदवारी करणार आहे.
उमेदवारी करायचं काय कारण आहे?
उमेदवारी करायचं सगळ्यात मुख्य कारण आहे, नगर जिल्ह्याचं पाणी थेट नांदेडपर्यंत चाललंय आणि जे जामखेड, कर्जत, श्रीगोंदा, पारनेर, पाथर्डी, शेवगाव या तालुक्याला पाणी का नाही? म्हणजे वास्तविक पाहता धरणं हे नगर जिल्ह्यात आहेत, नगर जिल्ह्यात पाणी आहे आणि मग आपल्या शेतातली विहीर दुसऱ्याला पाणी देण्याचा आपला काय अधिकार आहे? हे पाणी आपल्याला का नको?
दुसरं की तुमच्यासमोर जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहे ते प्रस्थापित आहे, दिग्गज आहे. एकीकडे सुजय विखे पाटील आणि दुसरीकडे निलेश लंके असे उमेदवार आहे, यांच्याबाबत काय सांगाल?
बरोबर आहे. काय ते माझ्यासमोर पूर्णपणे किरकोळ आहेत. ज्यावेळेस मी मैदानात येणार आहे, मी एक कुस्तीपटू आहे, मला सगळं माहिती आहे, फक्त मी बोललेलो नाही आणि आता करून दाखवणार आहे आणि ती वेळ आलेली आहे.
निलेश लंकेंकडं सर्वसामान्यांचा नेता म्हणून बघितलं जातं, याच्यावर काय सांगाल?
हा, मी त्यावेळेस ते पूर्ण डिक्लेअर करणार आहे, कोण किती मोठा आहे आणि कोण किती छोटा आहे. तर हे सगळा माझा स्टडी झालेला आहे आणि मी अगदी इयत्ता 6वीपासून राजकारणाचा पूर्ण स्टडी करत आलेलो आहे.
साहेब, या दक्षिणेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही आता उमेदवारी अर्ज भरणार आहेत, साधारण लीड किती राहील तुम्हाला या निवडणुकीत?
लीड म्हणजे मी जे दोन उमेदवार आहेत त्यांच्यापेक्षा निश्चित जास्त राहील आणि दंड ठोकून सांगतो की मी विजयी होणार म्हणजे होणार, ही काळ्या दगडावरली रेष आहे.
दुसरं की समोरचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत निलेश लंके आणि सुजय विखे यांची काय परिस्थिती राहील?
यांची परिस्थिती आता जनतेने अनेक मी व्हॉट्सॲप माध्यमातून मोबाईलवर अनेक पाहतोय. आता मी बोलत नाही, जनता बोलते, पण नंतर हे सगळं स्पष्ट होणार आहे.
तरी काय परिस्थिती राहील त्या दोघांची? जर तुम्ही एवढ्या मोठ्या लीडनी येणार तर त्यांची परिस्थिती काय राहील?
मी निश्चित त्यांच्यापेक्षा लीडमध्ये आहे. माझी एकदम कोरी आणि स्वच्छ पार्टी आहे.
एक काळ ज्यावेळेस तुकाराम गडाख खासदार झाले त्यानंतर परत ते त्या ठिकाणी उभा राहिले, तर त्यावेळेस मी पारनेर तालुक्यात असताना निलेश लंके माझ्याकडे उमेदवारी मागण्यासाठी आलते की मला पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद ही उमेदवारी तुकाराम गडाखकडून मिळावी अशी त्यांनी मला विनंती केली. तर एक छोटा माणूस ठीक आहे पुढे गेला, पण माझ्याकडे काय आहे आणि मी त्याच्यापेक्षा पुढे निश्चित जाऊ शकतो.
लंके तुमच्याकडे आले होते त्यावेळेस उमेदवारी मागाय.
यस यस आले होते, त्यांचे अनेक मित्र होते आणि त्या मित्रांनी सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं मग सांगितलं की लंकेंना उमेदवारी द्या म्हणून. मित्र बोलत होते, मला ते सगळं समजलेलं आहे.
निवडणुकीच्या रिंगणामध्ये कोणते अजेंडे घेऊन तुम्ही उतरलात? युवा वर्गासाठी कोणता अजेंडा आहे?
हो, आता जी तरुण पिढी आहे यांच्यासाठी जे शिक्षण आहे हे शिक्षण पूर्ण चुकीचं आहे. शिक्षणामध्ये बदल झालेला नाही आहे आणि तो बदल व्हावा. समजा मुलं D.Ed करतात, B.Ed करतात किंवा पोलीस ट्रेनिंग करतात आणि ट्रेनिंग केल्यानंतर वेळोवेळी स्टे लागतो किंवा परीक्षा रद्द होतात आणि कारणं काढतात आणि ही तरुण पिढी पूर्ण बिघडल्यामुळं आज समाजामध्ये पूर्ण बिघडाबिघडी झालेली आहे.
याच्यावर काय तुम्ही उपाययोजना काय करणार?
हो, ज्या शिक्षणाचा उपयोग नाही ते शिक्षण पूर्णपणे बंद करून टाका. जे शिक्षण उपयोगी आहे ते शिक्षण ठेवा, व्यावसायिक शिक्षण ठेवा.
नगर दक्षिण हा मोठा मतदारसंघ आहे. प्रचार कशा प्रकारे सुरू आहे, काय नेमकं याची रूपरेषा आहे?
तर या प्रचाराची रूपरेषा मी पूर्वीच आखलेली आहे. जवळजवळ 10,000 किलोमीटरपेक्षा जास्त प्रचार म्हणजे प्रवास केलेला आहे. प्रत्येक खेड्यात, प्रत्येक वस्तीवर, वाडीवर जाऊन आलेलो आहे आणि मी तयारी खूप दिवसापूर्वी केलेली आहे. जनतेचं कोण
प्रचारादरम्यान किती कार्यकर्ते असतात?
प्रचारादरम्यान मी असतो एकटाच, परंतु नंतर मला हळूहळू कार्यकर्ते मिळत जातात. मला खूप कार्यकर्ते मिळतात. मी खेळाडू आहे, मला अनेक जण ओळखतात. मी एक राष्ट्रीय खेळाडू आहे. एका खेळामध्ये नाही, मी अनेक खेळांमध्ये आहे. कुस्ती आहे, जुडो आहे, बॉक्सिंग आहे, कराटे आहे, तायक्वांदो आहे. तसा मी जलतरणपटू पण आहे आणि रनिंगचा सुपर खेळाडू आहे. कबड्डी, खो खोचा पण खेळाडू आहे. खेळाचा मला पूर्ण स्टडी आहे. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं की ज्यावेळेस मोदीची उमेदवारी डिक्लेअर होण्याच्या आधी माझी उमेदवारी डिक्लेअर झालेली आहे. मी सुशिक्षित आहे, माझ्याकडे double PhD, double post graduate असलेला मी आणि तरुणांचा पूर्ण अभ्यास केलेला आहे. आणि तरुण पिढी जी भरकटली, ही भरकटलेली पिढी योग्य मार्गाला लावण्यासाठी मी निश्चित प्रयत्न करणार आहे. तर मी माझ्या टू व्हीलरवर प्रवास केलेला आहे आणि तोच प्रवास मी करणार आहे. सायकलीवर प्रचार करणार आहे. मी सायकलपटू पण आहे आणि गावोगावी सुद्धा मी प्रत्येक खेड्यात जाऊन गाडीवरच प्रचार करणार आहे, प्रवास करणार आहे.
सुजय विखेंबाबत काय सांगाल?
तर ज्यावेळेस आम्ही मैदानात असू त्यावेळेस मी त्यांच्याविषयी सगळी भूमिका स्पष्ट करणार आहे.
निश्चित नगर दक्षिणेतून छगनराव पानसरे हे आता उमेदवारी अर्ज भरणार आहे, निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे असा निर्धार त्यांनी केला आहे. आगामी निवडणुकीमध्ये त्यांना नागरिक किती पसंत करतात हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. nagar news 24साठी निलेश आगरकर, अहमदनगर.